नमस्कार मंडळी, मी तुमचा लाडका मित्र Varad Vijay Chavan आणि तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि आपल्या मावळ्यांवर आधारित आतापर्यंत मराठीमध्ये जे जे सिनेमे आले आहेत त्या सगळ्या सिनेमांनी Marathi बॉक्स ऑफिसवर धुमशान घातले आणि ते सुद्धा एक मोठ म्हणजे झी स्टुडिओज असेल किंवा रिलायन्स एंटरटेनमेंट असेल किंवा वायाकॉम 18 असेल, असे कुठलेही मोठे बॅनर्स पाठीशी नसताना सुद्धा या सगळ्या चित्रपटांनी बॉक्स ऑफिसवर भरपूर कमाई केली आहे. आणि एक सॉर्ट ऑफ छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्या शौर्यकथा ज्या आहेत आपल्या मावळ्यांच्या आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या, ते एक बॉक्स ऑफिसवर हिट ठरणारं समीकरणच बनलेलं आहे आत्ताच्या काळात. आणि याच समीकरणावर आधारित आपल्या एका शूर मावळ्यावर आधारित Sarsenapati Hambirrao या सिनेमाची आपल्या सगळ्यांनाच बराच, म्हणजे हा सिनेमा आपण खूप वेळापासून या सिनेमाबद्दल ऐकतो. I think लॉकडाऊनच्या आधीपासूनच या सिनेमाचं प्रमोशन सुरू झालं होतं, बट आता ऑब्व्हियसली पॅन्डेमिक आणि या सगळ्या गोष्टींमुळे मग चित्रपटगृह अजूनही आत्ता आत्ता जरा कुठे सावरतायत. त्यात झिम्मा आणि पांडूनी चांगलं बॉक्स ऑफिस कलेक्शन केलं आणि अजूनही म्हणजे स्पायडरमॅन आलाय, सूर्यवंशी आलाय, अंतिम आलाय, पुष्पा आलाय, तरी सुद्धा झिम्मा आणि पांडू या सिनेमानी त्यांना अजूनही बऱ्यापैकी चांगले शोज मिळत आहेत. सो ही एक चांगली गोष्ट आहे, एक आनंदाची गोष्ट आहे. सो Marathi प्रेक्षक पुन्हा एकदा थिएटरकडे वळला आहे आणि आता याच वातावरणामध्ये अजून एक सिनेमा लवकरच आपल्या भेटीला येणार आहे. ते आता आपल्याला तो भेटायला कधी येणार आहे ते आता आपण टीजर या Sarsenapati Hambirrao या सिनेमाचा टीजर बघितल्यानंतर आपल्याला कळेलच. आता ऑब्व्हियसली तुम्हाला माहिती आहे की प्रमुख भूमिकेत आपल्याला प्रवीण तरडे सर दिसत आहेत आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमिकेत आपल्याला Gashmeer Mahajani दिसत आहेत. सो आता टीजर आज आपल्याला बघायला मिळतोच आहे. आता आपण सगळे एकत्र मिळून हा टीजर बघणारच आहोत, पण हा टीजर बघण्याआधी तुम्हाला एक काम करायचं आहे म्हणजे, आणि ते काम म्हणजे न विसरता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. म्हणजे I hope तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल. चला तर मग थोडा विलंब न करता सुरुवात करूया Sarsenapati Hambirrao या सिनेमाच्या टीजरला. अजून कोण कोण स्टारकास्ट आहे याच्यात? स्टारकास्टची एक चांगल्या कलाकारांची एक मोठी फौजच आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण या सिनेमामध्ये आपल्याला Pravin Tarde sir, Gashmeer Mahajani, Shruti Marathe, Mohan Joshi sir, Sunil Bina Vijay Abhyankar sir, Upendra Limaye sir, Snehal Tarde, Devendra Gaikwad, Kiran Rakesh Bapat, त्यांचं स्पेलिंगचं I think त्यांनी आपल्या त्या हल्ली काय बोलतात त्याला न्यूमरोलॉजी का काहीतरी त्याच्या हिशोबाने स्पेलिंग I think थोडं हे केलं त्यांनी. क्षितिज जाते आणि सुरेश विश्वकर्मा. सो कलाकारांची एक मोठी फौज आपल्याला या सिनेमामध्ये ऑब्व्हियसली बघायला मिळणार आहे. सो हा टीजर जो आहे तो आहे 1 मिनिट 23 सेकंदांचा. आणि माफ करा तुम्हाला जरा मी जास्तच काळ थांबवलं हा टीजर बघण्यासाठी, पण आता थोडाही विलंब न करता आणि हा व्हिडिओ बंद करण्याच्या आधी आपण करूया या टीजरची सुरुवात.
ओ क्या बात. ओके, सो याच्यात डेट काही अनाऊन्स केलेली नाही आहे, पण लवकरच आपल्याला हा सिनेमा बघायला मिळणार आहे. या ट्रेलरमध्ये, आपल्या टीजरमध्ये नो डाऊट 5 ऑन 5च द्यायला हवेत. आणि काय मी ते टॅगलाईन विसरलो, मराठ्याची जात तरी, हां, परिस्थिती जरी बिकट तरी मराठ्याची जात तिखट, हे जे टॅगलाईन होती या सिनेमाची, जर माफ करा जरा मी काही मागे पुढे केलं असेल तर, ते ऑसम होतं. प्रवीण तरडे सरांचं जे बेरिंग होतं ॲक्शन सिक्वेन्स करताना ते ॲक्च्युली खूप रिअल वाटत होतं. बॅकग्राऊंड म्युझिक सुपर्ब होतं. Gashmeer Mahajani सरांबरोबर समोर सुद्धा एक मोठं चॅलेंज आहे, कारण आतापर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका अमोल कोल्हे सर, चिन्मय मांडलेकर सर, प्रसाद ओक सरांनी केले आहेत आणि अजूनही त्यांनी वठवलेल्या भूमिका आपल्या सगळ्यांच्या मेमरीजमध्ये आहेत. सो ती पुसून एक नवीन छबी निर्माण करण्याचं काम Gashmeer Mahajani यांच्यावर आहे. प्रवीण तरडे सर तर आपल्याला इंटू the character वाटतातच आहेत फर्स्ट फ्रेम पासून, आणि या टीजरमध्ये आपल्याला खर्च दिसतोय. मतलब असं नाही की फक्त 5-10 जण मागे फाईट करतायत आणि प्रवीण तरडे सर इकडे तलवारबाजी करतायत. सो व्यवस्थित प्रोडक्शनवर पण खर्च केलेला आहे. आपल्याला सतत बॉम्ब ब्लास्ट दिसत आहेत, बॉम्ब एक्सप्लोजन्स दिसत आहेत. जे I think एक मला आठवतं आता काहीतरी असं जंगलाचा एक हे होता आणि असं धुरातनं घोड्यावरनं ते येतात, तो सुद्धा शॉट सुपर होता. सो म्हणजे नावं ठेवायला काही स्कोपच नाही आहे. मतलब फ्रेम वाईज सुद्धा खूप चकाचक आणि एक मॅसिव्ह कॅनव्हासवर बनवलेला हा सिनेमा वाटतोय. आणि नो डाऊट हा सिनेमा आपल्याला मोठ्या पडद्यावर अजूनच रोमांच वाटेल. म्हणजे आत्ता मी जेव्हा जेव्हा याचे टीजर बघतो जे आपल्या शूर मावळ्यांवर आधारित आहेत, तेव्हा ऑब्व्हियसली तुम्ही नोट केलं असेल का माहिती नाही, पण आपल्याला अंगावर थोडे शहारे येतात आणि डोळ्यात पाणी सुद्धा येतं, जे माझा हा टीजर बघितल्यानंतर आलं होतं. आणि ऑब्व्हियसली टीजर असल्यामुळे तो फक्त 1 मिनिटाचा होता आणि टीजर लवकर संपला. अरे यार, मला अजून बघायचं होतं असं वाटत होतं. बट हे जे बॅकग्राऊंड म्युझिक आहे ह्या टीजरचं, जर तुम्ही टीव्हीवर किंवा तुमच्या लॅपटॉपवर बघत असाल तर तुम्ही फुल व्हॉल्यूमवरच बघाल आणि त्याच्यामुळे आपलं रक्त जे आहे ते असं फुल सळसळून निघेल असा हा टीजर होता. नो डाऊट सर्व टीमला, प्रवीण तरडे सरांना आणि या सर्व टीमला आपण सगळेच एकदा आपला एक सलाम करूया, मानाचा मुजरा करूया. आपली फक्त ती स्टाईल जरा वेगळी आहे, ती स्टाईल म्हणजे अशी. आणि लवकरच हा या सिनेमाचा ट्रेलर आपल्याला बघायला मिळेल. आणि हा सिनेमा आता कधी येतोय, कारण आता अजूनही त्यांनी डेट अनाऊन्स केली नाही. तो कदाचित मला असं वाटतं अजून 2-3 महिन्याचा काळ असावा. आणि आत्ता तसं पण खूपच गर्दी आहे चित्रपटांची एक एक, आणि अजून त्यात पुढच्या वर्षी म्हणजे 7 जानेवारीला RRR सुद्धा येणार आहे. सो I think January end किंवा फेब्रुवारीच्या मिड वीक पर्यंत तरी हा सिनेमा कदाचित आपल्या भेटीला येणार नाही. आणि मग फेब्रुवारी नंतर मार्च पासून जरा पोरांच्या एक्झाम सुद्धा चालू होतात. सो माहिती नाही, कदाचित हा एप्रिलपर्यंत पण येईल सिनेमा आपल्या भेटीला. बट एवढं जरा असं डिसअपॉइंटिंग वाटतं ना की अजून 4 महिने हा सिनेमासाठी थांबायचं. आणि ज्या प्रकारे टीजर यांनी डिझाईन केलाय तो खरंच सिनेमाबद्दल खूप उत्सुकता वाढवणारा आहे आणि कुठेही बोर झालं नाही हा टीजर बघताना. सो जेवढं मी क्युरियस आहे या सिनेमाच्या बाबतीत, तेव्हा I am sure की तुम्ही सुद्धा क्युरियस असाल. या ओरिजिनल ट्रेलरची, सॉरी, टीजरची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय. तुम्ही हा टीजर नक्की बघा आणि या सिनेमाला जास्तीत जास्त सपोर्ट करण्याचा प्रयत्न करा. मार्केटिंगमध्ये आपण अजूनही खूप कमी पडतो Marathi Cinema, त्यामुळे माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून किंवा जी ओरिजिनल लिंक मी तुम्हाला देतोय किंवा इतर जे काही सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स असतील ज्याच्यावर तुम्हाला या सिनेमाचे हा व्हिडिओ दिसेल, तो जास्तीत जास्त स्वतःच्या मित्रांना आणि स्वतःच्या परिवारापर्यंत पोहोचवा. आणि मी आशा करतो जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला सुद्धा लाईक करायला आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर या चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करायला विसरू नका. आता मी पटापट हा व्हिडिओ अपलोड करतो आणि अजून मी 4-5 वेळा किंवा त्याच्यापेक्षा जास्त हा टीजर बघणार आहे, कारण मला तो प्रचंड आवडलेला आहे. आणि प्रवीण तरडे सरांचा जो ॲटिट्यूड आहे तुम्हाला असंच वाटतं ते घोड्या सकट समोरच्याला उचलून फेकून देतील की काय बाजूला, एकंदरीत मला असं त्यांचा अटार वाटला. But super super trailer, salute to Pravin Tarde आणि ऑल the best तुमच्या या सिनेमाच्या पुढच्या प्रवासासाठी. धन्यवाद.